दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नांदगाव तालुक्यातील परधाडी येथे 18 जानेवारी रोजी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी दोन गायींना कत्तलखान्यात जाण्यापासून वाचवून गोरक्षणाचे महत्त्वाचे कार्य केले आहे. जिहादी रशीद हुसेन शेख आणि वाहन चालक वैभव केशव वाघ हे दलाल दौलत मोरे यांच्याकडून 1000 इसार देऊन दोन गायी कत्तलखान्यात नेण्यासाठी घेऊन जात होते. याबाबतची माहिती हिंदुत्ववादी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना मिळताच त्यांनी तात्काळ कारवाई केली. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी या वाहनाला ताब्यात घेऊन नांदगाव पोलिसांना सूचित केले. नांदगाव पोलिसांनी त्वरित कार्यवाही करत गाडी क्रमांक MH 20 GC 4229 आणि दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडून कबुलीही घेतली आहे.
शेख रशीद हुसेन शेख.
बरं, कुठून माल भरला?
परदडी.
बरं, कुठे घेऊन चालला होता?
आता समोरचा ड्रायव्हर आला, त्याने आता कुठे घेऊन चालला होता, म्हणजे वाकल्या चालला आता तो देवगावला चालला होता घेऊन सर. त्याने अजून असं सांगितलं ते दोन तुया घ्यायचे भाऊ, दुसरे मला तिथून परत भरायचे असं तसं हाऊ बोलला मला, हाऊ समोरचा बोलला मला.
बरं, पण तू ते कोणता आता कोणत्या गावाला घेऊन जायचं बोलला ना?
मी ड्रायव्हर नाही ना, मी इकडली परत ड्रायव्हर इकडे आहे ना.
बरं.
केशव वाघ.
हां, बरं, कुठून भरली?
घाटापासून भरले, याच्यातून परदडीतून.
हां, कुठे घेऊन चालला होता?
देवगावला.
कोणाकडे?
ते चौफुलीवर यायला लावलं होतं, ते फोन करून येणार.
पण नाव गाव काय? बोल पटकन.
मोदी काहीतरी आहे ना त्यांचं नाव.
मोदी.
नाही नाही.
मस्त.
या घटनेत एक आरोपी मुश्ताक शेख फरार झाला असून police त्याचा शोध घेत आहेत. या प्रकरणाचा तपास नांदगाव police निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police उपनिरीक्षक प्रवीण मोरे करत आहेत. गोरक्षकांच्या सतर्कतेमुळे दोन गायींच्या प्राणांचे रक्षण करण्यात यश आले आहे आणि या घटनेने स्थानिकांमध्ये हिंदुत्ववादी चळवळीच्या कार्यकर्त्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त होते. विजय धामणे, दक्ष न्यूज, नांदगाव.